नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज Vita येथील बस स्थानकामध्ये सुरू असलेल्या कामाची पाहणी करण्यासाठी भाजपचे युवा नेते वैभव पाटील हे आज Vita बस स्थानकात आले असता चाललेला सर्व कारभार पाहून वैभव पाटील यांनी बस आगार व्यवस्थापकांना चांगलंच धारेवर धरलंय. रोज Vita या बस स्थानकातून सुमारे सात ते आठ हजार पास धारक विद्यार्थी प्रवास करत असतात. त्याचप्रमाणे पस्तीस हजारच्या जवळपास प्रवाशांचा वावर हा Vita बस स्थानकामध्ये होत असतो, असं वैभव पाटील व त्यांचे कार्यकर्ते यावेळी बोलताना म्हणत होते. त्याचप्रमाणे प्रवाशांची व विद्यार्थ्यांची चाललेली गैरसोय लवकरच पर्यायी व्यवस्था काढा, अन्यथा सर्व कारभार पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचणार आहे, असं देखील वैभव पाटील म्हणाले. चाललेल्या एकूणच गलथान कारभारावर वैभव पाटील यांनी खड्या आवाजात बस आगार व्यवस्थापकांना प्रश्न विचारलाय. काय म्हणालेत वैभव पाटील, पाहुयात सविस्तर.
तुम्हीच सांगता की सोळा पंधरा जवळजवळ आठ नऊ हजार विद्यार्थी आहेत.
आहे साहेब, आहे ते पुरेसं नाही, शंभर टक्के आहे.
त्याच्यावरती जसं कॉन्ट्रॅक्टर त्याच्या लोकांना थांबायसाठी काहीतरी टेम्पररी व्यवस्था करत असतो, तसं तुम्ही काहीतरी मागणी करा ना, मग लोकांना थांबायसाठी वगैरे करा. आज काय परिस्थिती आहे बघा, हे सगळं
नाही
आता पाऊस थांबलाय म्हणून आम्ही सुद्धा अर्धा तास म्हणजे वाट बघत होतो, पाऊस थांबल्यानंतर जायचं. आता ह्या मुलांचं वगैरे तसं होते का सांगा, रोज यायचं आहे त्यांना. पण हा पावसाळा अजून हिवाळा उन्हाळा काढायचा, परत पुढचा पावसाळा काढायचा.
नाही ना, पुढल्या पावसाळ्यात आपल्याला तिथं गाड्या लावायला चान्स मिळेल ही शंभर टक्के खात्री आहे.
माणसं थांबायचं माणसं थांबायचं काय करायचं
नाही, आता आता अडचण आहे. आता कसं मागल्या वेळेस कसं झालं, एक एकदम घाण होती. आता मागल्या महिन्यातच याचं थोडं खडीकरण केलेलं आहे, ते होऊ
आपण सध्या ते
हे पण आज आता होऊ शकत नाही ना, असं परिस्थिती कशी आहे त्याला.
शकत नाही, आता नाही होऊ शकत नाही.
वरती कॉन्क्रीटचं काम, आता कॉन्क्रीटचं काम मंजूर आहे म्हणून मागच्या वेळी आपल्याला सांगितलं, पण ते झाल्याशिवाय हे होत नाही.
कारण ते
काहीतरी व्यवस्था याय जायसाठी वयस्कर नागरिक आहेत त्यांची व्यवस्था व्हावी, बसायची व्यवस्था व्हावी. आज आता इथं माता भगिनी वगैरे काय करतील इथं, काय त्याला तुम्ही करणार नसाल तर
काय केलंय इकडचं एक शेड आणि एक शेड एक व्यवस्था
पण काय तर त्याच्यावरती तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे.
आणि कसं केलं आमची माणसं बी आम्ही कंटिन्यूस उभी आहेत.
आणि मुळात बरं का, हे तुम्ही सगळे कार्यक्रम सगळं पुढे जाऊन करता, सगळं नियमातनं तुम्ही करायला लागलं तर काही इथं नियमात होणारच नाही ना. तुम्ही आज ही चिखलातनं जर जायचंच असेल, अजून आता तीन दोन महिने अजून पावसाळा आहे, पुन्हा परत तुम्ही झाला धूळ धूळ चालू होत्या, ही संपलं तर धूळ चालू होत्या.
काय झालं, इथे कॉन्क्रीट मंजूर असल्यामुळं वरचं मोठं काम करता येणार दादा. आणि आपण परवा जीएसटी करून घेतलेलं आहे मागच्या महिन्यापूर्वी, त्यामुळे जी काही पूर्वी परिस्थिती होती सध्या ती पूर्वीच राहिलेली आहे. त्या त्या फार सत्तर ऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
आता अशी परिस्थिती आहे की आज हजारो लोक जर येत असतील, आज पस्तीस हजार तुम्ही अभिमानानं आपण आकडा सांगतो, रोजचा राबता राबता आपला तीस पस्तीस हजार लोकांचा आहे.
पस्तीस हजार दादा, पस्तीस हजार पस्तीस हजार लोकांचा रोजचा आवक जावक आहे. पस्तीस हजार तीस हजार म्हणजे काय एवढं?
आपण अभिमानाने सांगतो की आमचा डेपो जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला आहे. आता आज असं बघितल्यानंतर सगळ्यांनाच कमीपणा वाटण्यासारखी परिस्थिती आहे की नाही सांगा. तुमचे लोक आहेत, ड्रायव्हर्स आहेत, ते कंडक्टर्स आहेत, तुमचे नागरिक आहेत, तुम्ही अधिकारी, आज काय परिस्थिती सांगा, बसा उठाय सुद्धा नाही. पण येणाऱ्या एवढ्या लोकांची काय नाही, टॉयलेटची परिस्थिती त्या पद्धतीची आहे. रात्री नऊ नंतर बंद असते, मग नऊ नंतर
नऊ नंतर बंद हे
नाही, आता सुट्टी होतं ते कसं एक दिवस त्या एक दोन झालं बघू.
यायचं नाही का? हा पण अडचणी आहेत ना ह्या सगळ्या, याच्यावरती काय तुम्ही ठोस काय करणार आहे का, तुम्ही साहेबांना काय सांगणार आहे? त्यासाठी एकदा पोखरे साहेबांशी बोलून घेऊया आपण, त्यांना विचारू काय परिस्थिती.
त्याला बोलून आपल्याला पुढे जरा द्यायला
सतीश
पालकमंत्र्यांच्या
शेड उभं राहायचं माणसं अक्षरशः पाऊस आला का नाही साईड साईड उभं राहायचं.
शेड नाहीतच, तेच म्हणते ते स्वतःच म्हणते ना.
जरा वरच्या लेवलला नाही नाही वरच्या लेवलला जरा बोलून आता इथं मर्यादा आहेत काम करा
असं नव्हे, मी काय विचारलं ह्यांना, स्वतः साधं सांगितलं. आता ह्या काम कॉन्ट्रॅक्टर करतोय ना, त्याच्या येणाऱ्या लोकांसाठी तो काय व्यवस्था करतोय. हा टाक ना थोडस इकडे लोक उभा राहायसाठी टेम्पररी शेड. आता त्यांनी तो टाकले त्या हिशोबाने टाक ना. आज आता ही मुली वगैरे काय परिस्थिती आहे बघा, कसे उभा राहिले.
या इथं आता ही नाही इथं
सर सर मी आता एस टी स्टँडला आम्ही सगळे जरा काय पदाधिकारी आम्ही इथं आलो होतो सर. आज आता काल रात्रीपासून पाऊस प्रचंड मोठ्या स्वरूपात आहे, इतकी बिदारक परिस्थिती आहे.
पुढे.
मागच्या आठवड्या मागच्या महिन्यामध्ये काय तर आपण जीएसबी वगैरे करून बाहेरचा प्लॅटफॉर्मवरती जरा करायचा प्रयत्न केला, पण सर आता अशी परिस्थिती आहे की त्याच इतकी घाण झाली आहे की आज उभा राहायला सुद्धा सर जागा नाहीये. एका बाजूला सर तीस पस्तीस हजार लोकांची रोजची येणं जाणं, आपल्या सगळ्या हे विषय माहित आहे. आता आपण माहिती घेतली सर की आठ दोन हजार सव्वीस ला काहीतरी सर हे सगळं पूर्णत्वाला जाणार आहे. आमची विनंती एवढी होती आपल्याला की त्याच कॉन्ट्रॅक्टरला सांगून जर समजा आणखी निवारा शेड जर आपण इकडे करू शकलो थोडे, म्हणजे पत्रे नुसते टाकून नॉमिनल, आता थोडे टाकले त्यानं त्याच्या कामगाराची व्यवस्था वगैरे करतोय, तशी आपल्या या प्रवाशांची जरी व्यवस्था आपण करू शकलो सर, तर हे काहीतरी आपल्याला ह्याच्यात रिलीफ मिळेल सर. सर तो एक विषय आहे. आणि स्वच्छतेच्या संदर्भात एक सर विषय आहे. मागच्या आठवड्यामध्ये रात्री ते टॉयलेट वगैरे नऊलाच बंद झालं, लोकांची गैरसोय होत्या. पोलीस स्टेशनला विचारलं तर ते म्हणतात आम्हाला थांबायला इथं ठिकाण नाही, त्यामुळे आम्ही रात्री थांबत नाहीत. किरकोळ किरकोळ विषयच पण पण सर आज आपला डेपो हा अभिमानानं आम्ही सगळे सांगतो की सगळ्यात मोठा चांगलं काम करतोय, उत्पन्न मिळवण्यामध्ये चांगलं आहे सर. तर थोडं ह्याच्याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असावं एवढी विनंती करतो आम्ही सगळेजण आपल्याला सर. तर त्या संदर्भात आपण योग्य त्या सूचना द्याव्यात सर, आणि ते करून घ्याव्याची विनंती होती आमच्या सगळ्यांची. चालेल चालेल, सच्या सूचना देऊन आपण ते करायला हरकत नाही. जरा थोडं आपण पण जरा आता विटेकर आहे का आपण, हे गार्डीकर आहे, Khanapur कर आहे, हे विटेकर आहे, इथे येता जाता लोकांची दुरावस्था दिसते आपल्याला.
शंभर टक्के त्याला काय होते त्याला काय होते त्याला काय होते आम्हाला आम्हाला काम करताना लिमिट घेते, आम्हाला अधिकार नाही, पण आमच्या जे अधिकारात आहे पत्र
आता काय दादा
मला काय म्हणायचंय, एखादं पत्र ते देणं थोडस तू आता बघा कसं असतंय, आम्हाला इन्व्हॉल्व करा असं म्हणत नाही, लोकप्रतिनिधी इन्व्हॉल्व करा, त्यांनाही परत तुमच्यानं रेट ना, तुम्ही सांगा ना लोकप्रतिनिधींना की बाबा असं अशी परिस्थिती आहे, दोनदा आम्ही तिकडे कळवलं, चारदा कळवलं, पण अजून तिकडून प्रतिसाद नाही, तुम्ही जरा बोला, त्यांचं तर ऐकतील ना अधिकारी.
फॉलोअप घेणं शंभर टक्के आम्ही केलेलं आहे. हो, शंभर टक्के सगळं आपण केलेलं आहे. हो हो.
आमच्यासारख्यानं इथे यावर राजकारण करावं ही आमचा हा हे नाही. काल परवा दोन वेळा मी आमच्या कॉल दोन्ही कॉलेजचा welcome समारंभ होता, ते स्वागत समारंभ मी कॉलेजवर गेलो, इंजिनिअरिंग वरती पण गेलो आणि आदर्श कॉलेजवरती गेलो. तिथे गेल्यानंतर विद्यार्थिनीचे गोळकेच्या गोळके बोलून मला त्यांनी सांगितलं दादा एकदा तुम्ही स्टँडवर या.
येऊन फक्त स्टँडवर एकदा बघा काय परिस्थिती आणि कशा परिस्थिती आम्ही येतो. आता आम्हाला टेक्निकली परिस्थिती माहित आहे, हे ज्या बाबा हे मंजूर आहे पण होणार नाही, हे हे झाल्यानंतर होणार वगैरे सगळं सगळं माहित आहे. पण दुसरं काहीतरी आपण ऑप्शन्स त्याला तयार करू शकतो का नाही सांगा, काहीतरी पर्याय, पण काय थोडेफार पर्याय ते पण जर करणार नसेल तर त्या मुलाने बोलायचं कोणार. बरं आता कसं आहे, बोलत त्याचं दिसतंय तोंड असली परिस्थिती, आता बोललं की आता त्याच्यावर येणार लगेच, ह्याने असं बोलले आजच का जागे झाले उद्या का ना झाले, असं सगळे हे असले आमचे.
त्यातनं आम्ही कसं करतो आता माहिती आहे का, आमची कर्मचारी सगळी स्टँड उभी असते संध्याकाळी, मुलांना लाईन मध्ये लावून घ्यायचं, गाड्या व्यवस्थित लावून घ्यायचं, हे बघतोय आम्ही.
होय, आमचं आमचं म्हणणं ही अडचण आपण सगळ्यांनी मिळून दूर करायची.
हो बरोबर.
आम्ही काय तुमच्यावर ब्लेम कराय तुम्हाला बोलायला मग आम्हाला काय तर साधायचं असं नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही इन्व्हॉल्व करा मग, आणि तुमच्याकडनं रेटत नाही ना तुम्ही इन्व्हॉल्व करा ना, ज्याचं चालतंय त्याला इन्व्हॉल्व करा, ज्यांचं नाही हे आहे त्याला घ्या ना. आता आम्ही सुद्धा आता सत्ताधारी पक्षात आहे, आम्हाला येऊन तर लय बोलायचं म्हणजे आमची पण अडचण आहे ना. आता पूर्वी महिन्यापूर्वी आलो असतो तर वेगळा विषय होता, आता उद्या आम्हाला पालकमंत्र्यांना ही परिस्थिती, आम्ही हे फोटो घेऊन पालकमंत्र्यांना सांगणार आहे की साहेब तुम्ही तिथं सूचना, आम्ही करणार की आमच्यापर्यंत, म्हणजे आम्ही काय सांगायला आलोय असं नुसतं नाही, आम्ही त्याच्यात आलोय. फक्त परिस्थितीची जाण आपल्या सगळ्यांना ठेवून जाऊया. आपण आता एस टी एका बाजूला आपणच सगळे म्हणतो की नाही का अडचणीत आहे, मग खाजगीकरण झालं की आम्ही तुमच्यासाठी येतो बसतो, ते नाही ना खाजगीकरण करून आमच्या या सगळ्यांचा हाल होतोय, मग आम्ही पण नागरिक म्हणून पण ते लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे येत असतो. आता ह्या नागरिकांसाठी जर तुम्ही आम्ही सगळे मिळून प्रयत्न करूया, इथं येऊन तुम्हाला बोलून आम्हाला माहित आहे तुमच्या मर्यादा, पण आमचं म्हणणं आहे की हे कुठंतरी कुठं जायला पाहिजे,
आता त्या आपलं तहसील कार्यालय बांधकाम चालू होतं, भाऊनी त्यावेळेला सगळ्या व्यवस्था दादा नगराध्यक्ष होते, खाली तहसील कार्यालय नेलं, सुविधा दिल्या आणि मग ती बांधकाम चालू केलं.
पर्यायी व्यवस्था.
थोडक्यात पर्यायी व्यवस्था झाल्याशिवाय हे आपण करायचं, मग आपण धाडस केलंय, मग धाडस केलंय तर त्याची लोकांना सुविधा देऊन करूया ना.
व्यवस्था दिली पाहिजे ना.
तुम्ही आम्ही जर असं जर म्हणजे आहे याच्यातच जायचं झालं तर मग ही काय बरोबर नाही, ती होणार आहे ती होईल चांगलं, पण त्याच्याबरोबर
उद्या आम्ही पालक पालकमंत्र्यांना हा विषय आम्ही कानावर घालतोय, आम्ही आमच्या परीने करतो, तुम्ही तुमच्या परीने जेवढं होऊन करता येईल तेवढं करूया, सगळे मिळून यासाठी प्रयत्न करूया. याच्यामध्ये काही तुम्हाला कुणाला कमी लेखायचं आहे आणि आम्हाला काही वेगळं करायचं असं काही याच्यामध्ये नाही, फक्त आपण सगळे मिळून तेवढं रिलीफ द्यायचा प्रयत्न करूया.
आणि कसं आता हे विठ्ठल स्टँड म्हणजे आपल्या महाराष्ट्रात फेमस आहे स्टँड, आणि ह्या स्टँड आता एकदम भव्यदिव्य होते, याच्याकरता सगळ्यांनी थोडंफार एक सहा महिने प्रत्येकाला त्रास होणार आहे, तो सहन केला पाहिजे.
हो हो, नाही नाही होतं की आम्ही दोन हजार नाही तुम्हाला माहित असेल
आम्ही विद्यार्थ्यांना लोकांना
नाही नाही नाही
की
म्हणतो
नाही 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 ही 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 तुम्ही
नाही नाही हे
नाही
वेगळं
हे हे जे तुम्ही सांगताय
थोडं नाही नाही
सांगताय, तुम्ही नाही
ना, नाही तो नाही
थोडं थोडं ऍडजस्ट
तुम्ही त्रास माझा
तुम्ही नाही
करून घ्यावं लागणार आहे.
ऐका, तुम्ही त्रास होणार आहे आणि त्रास
ऍडजस्ट नाही चाललं. एक मिनिट,
नाही त्रा- नाही नाही कसं आहे तसं नाही,
सहन करा असं नाही
एक वर्ष झालं आता तुम्ही आता तुम्ही आता विषय वेगळा नेला
नाही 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 ते
नाही हा एक बरोबर आहे
तुम्ही,
तुम्ही न्याला
होय.
एक
चुकीचं नेला ते
नाही नाही
वर्ष झालं, मग अजून समजा उद्या नाही दोन हजार सव्वीस ला झालं, तुम्ही लोकांना दिलेलं हे झालेल्या त्रासाचं काय देणार
नाही
तुम्ही जून मध्ये जून मध्ये
जबाबदारी घेताय का? घेताय
तुम्ही
जून
का जबाबदारी तुम्ही?
आता तुम्ही
मध्ये का नाही
नाही नाही नाही नाही तुम्ही
तुम्ही जबाबदारी
आता सहा महिने म्हणला तुम्ही ही जर काम दहा वर्षाचं झालं
तुम्ही चुकीच्या याला गेला, तुम्ही मुद्दा चुकीचा मांडला. नाही
दहा वर्ष होत नाही,
एक लाख रुपये बक्षीस सुभाष भिंगारे तुम्हाला, माळी तुम्हाला.
दहा वर्ष
असं नाही,
हा
एवढा वेळ एवढा वेळ होत नाही, आपण ते समजून घ्या
विषय विषय तो नाही, असं नाही चालला
एवढा
ना,
आमचा
वेळ लागत नाही.
आपण
विषय काय चालला होता,
पाड पाडून
ते समजून घ्या,
तुम्ही नव्हे
पाडून वर्ष दीड वर्ष झालं पाडून.
बरोबर आहे.
पाडून आज एक वर्ष झालं, त्याच्यात काय झालं नाही. आता आतलं काय आम्हाला सांगायला लावू नका, आतलं आम्हाला काय सांगायला लावू नका, उगाच
नाही, आपण प्रयत्न करतोय सगळे होय.
मेन मुद्द्यावर यायला लावू नका.
काय आम्हाला राजकारण ह्याचं करायचंच नाही. याला पैसे किती आहेत, ती आलं का, येणार का, किती वेळा येणार, किती दिवसात, आम्ही आहे की ह्याच्यात व्यवस्थित हीच काम आहे आमचं.
काय काय त्याचं काय त्याला आहे आम्ही त्याला त्याला आम्ही त्यात आहे.
फक्त कसं करायचं, आम्ही काय याचं राजकीय भांडवल करायला आलो नाही. तुम्ही याला राजकारणाची दिशा देऊ नका, कारण तुम्ही तिघा चौघांचं आम्हाला सगळं माहित आहे कोण किती पाण्यात आहे. उद्या आम्हाला काय काढायला लावू नका. ठीक आहे, गमतीनं ठीक आहे, आपण करा करावं, लोकांची सोय व्हावी एवढाच विषय काय, पण त्याला काय वेगळं स्वरूप देणार. मी सगळ्या पत्रकार महोदयांना सांगतो, याच्यामध्ये राजकीय पेक्षा आज इथं जी मुलांची अवस्था होते किंवा नागरिकांची अवस्था होते याविषयी सगळ्यांनी म्हणजे तुम्ही सुद्धा हा आवाज उठवावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. काय गोष्टीच्या मर्यादा यांच्या आहेत, वेळेत पूर्ण होईल असं अपेक्षित आपण करतोय, पण नाही झालं तर काय हा प्रश्न हे सुद्धा करतायत की सहा महिने सोसान बाकी होईल, सहा महिन्यात होणार आहे का, किंवा सहा महिन्यात व्यवस्था तर यांची करा. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सगळेजण मिळून आम्ही पण आमच्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं पाठपुरावा करायचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांनी मिळून लवकर लवकर इथं कसा रिलीफ मिळेल यासाठी आम्ही पण लोकप्रतिनिधी असतील किंवा सगळेजण आम्ही सहकारी असू, हे सगळेजण आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे इथं प्रयत्न करणार आहे. आजच्या या ह्याच्या निमित्तानं एकच आहे की ही गैरसोयीबद्दल आम्ही राज्यकर्ते म्हणजे आम्ही राजकीय नेते आहोत, आम्ही या सगळ्या नागरिकांची माफी मागतो की आमच्या ह्या कुठल्या तरी निर्णयामुळे आज तुम्हाला हे सगळं सोसायला लागलं. धन्यवाद. चला, ठीक आहे, बरोबर नाही तुमचं उत्तर माहिती.